नमस्कार मंडळी, तर आता सध्या मे महिना चालू झालेलो असा आणि आत्ता जी कामं असतात ती शेतीची पावसाळ्याची कामं म्हणजे मग भात पेरणी म्हणू नका किंवा भाजीपालो, चिबूड, तवशी, त्याच्यानंतर भोपळे अशी बरीच सारी गोष्टी असतात जे आपण शेतकरी वर्ग जो असता तो पिकवता. म्हणजे फक्त त्यालासाठी तो बाहेर पैसे घालवता, बाकी जा काय असता तो स्वतःच्या शेतातनं पिकवता. आणि मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा असा आहे आणि मी देखील बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात ज्या माझ्या शेतातून पिकवत आहे. तर आज भोपळे आणि चिबूड ह्याची लागवड करण्यासाठी आम्ही कशा पद्धतीने मशागत करतो या सगळ्या गोष्टी मी तुमका अगदी डिटेलमध्ये दाखवतले. त्यानंतर त्यासाठी लागणारी बियाणी असतात ती कुठून विकत घेते, कारण म्हणजे बघ गेलं तर आम्ही विकत घेत नाही, कारण आदल्या वर्षी पिकलेली जी फळं असतात त्याच्यातले बिये वगैरे असतात जो काढून आम्ही भिंतीवर मारून ठेवतो, ते सुकवतो आणि त्यानंतर जे बिया असतात जे आम्ही रुजत घालतो. तर आता मी पोचतोय मी माझ्या कुडणात आणि तुमका दाखवते की कशा पद्धतीने आम्ही मशागत करतो आणि त्याची लागवड करतो. चला तर ह्यो असा आमचो प्लॉट आणि यंदाच्या वर्षात त्याच्यातून लवकर पीक घेतल्यानंतर बरेच दिवस ह्यो असोच पड होतो, त्यामुळे त्याच्यात खूप सारा गवत वगैरे इल्लेला हा. मशागत करतेवेळी आम्ही एका आग वगैरे लावतो, ज्यामुळे पावसाळी सीझनमध्ये याच्यात कमी रान वगैरे रुजता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय तर बरेच सारे लोक असतात जे ग्रायसेल वगैरे मारतात, म्हणजे जा रानमारूचं औषध असतं. परंतु मित्रांनो आम्ही तशा पद्धतीने कुठल्याही प्रकारे रानमारूचं औषध वगैरे मारत नाही, कारण का तर रानमारूचं औषध वगैरे मारला की त्याचा प्रादुर्भाव ह्यो जमिनीवर होता, जी सुपीक जमीन असता ती नापीक होऊ शकता आणि याचो बरेच सारे अंशी आपल्या जमिनीवर खरंच वाईट परिणाम होता की ज्यामुळे सुपीक जमीन सुद्धा नापीक होता. आणि अशी गोष्टी होऊ नये यासाठी आम्ही नैसर्गिकरित्या प्लास्टिकचो कागद वगैरे ताणून किंवा इल्लेला गवत आम्ही काढून टाकतो आणि त्यानंतर थंयसर लागवड करतो. तर चला आता आपण खड्डे मारूक सुरुवात करूया.
अशा पद्धतीने खड्डो मारून झाल्यानंतर ह्यो जो काय खड्डो मारलेलो आहे, या खड्ड्यात आपण तोडलेले सुके टाळ असतात किंवा आपल्या घरात गाई गुरं असतात त्यांचे जे सुकवलेलं शेण असतं, ज्याका आपण मालवणीमध्ये गोवरी वगैरे म्हणतो, ती ह्याच्यात टाकायची. त्याच्यावरती सुको पालो पाचोळो टाकायचो, त्याच्यावरती खणलेली जी आजूबाजूची माती आहे ती टाकायची आणि त्याका आग लावायची. साधारणतः 2 ते 3 दिवस ही जी जागा असता आणि ती जी माती असता त्याची मशागत होता. आणि पहिलो पाऊस पडल्यानंतर बाकी कुठलीही माती त्यामध्ये मिक्स न करता जो जळलेलो मसवो असता त्याच्यामध्येच बी जी असता ती रुजत घालायची. त्या मसव्यात चांगली मशागत झाल्यामुळे जी बी असता त्याचा चांगला रोप येता. कमीत कमी दिवसात चांगल्यात चांगला रोप उगण येता आणि लवकरात लवकर त्याका जोर मिळता आणि त्या चांगला फळ देता.
त्याच्यासाठी लागणारा जा शेण असा, जा मी तुमका सांगितले त्या शेण. त्याच्यानंतर अजून काही गोष्टी असत जे आपल्या ह्याना उतरूचे असत. तुमका सांगतोय, मार्केटमध्ये फळ नेल्यानंतर 50, 60, 70 रुपयान मागतात, पण या फळ पिकवूसाठी एका फळामागे 200 रुपयेपेक्षा जास्त मेहनत असता. त्याच्यामुळे ह्याच्यानंतर जो शेतकरी स्वतःच्या शेतातलो माल स्वतः मार्केटमध्ये आणून विकता त्याका 10 रुपये झाले तरी एक्स्ट्रा द्यावा, पण कधी अडवून मागू नको. आता ह्यो उकरड वगैरे घेऊन मी चाललंय खाली. साधारणतः ही 5 ते 6 घमेला अधिक ह्या एका पिशवीमध्ये उकरड असा. 50 किलोची जी कोंबड्यांच्या खाद्याची पिशवी असता ती असा. त्या एवढा सगळा शेण साधारणतः दोन आळ्यांमध्ये होतला, कारण ह्याच्यावरती नंतर कवळा वगैरे बाकी सगळ्या गोष्टी येतील, त्यामुळे चांगल्या प्रतीची मशागत होता. चला दाखवते. त्या खालच्या भागामध्ये आम्ही गुरांसाठी चार असतात किंवा उन्हाळी खाऊसाठी त्यांका कराड वगैरे राखतो, कारण रवलेल्या सरल्यासोबत जर त्यांका कराड भेटला तर आणि खूप चांगला असता. त्यासाठी अजून 10-15 वेळा आपल्या घेऊ चढाव चढाचो हा उतराचो हा. आताच या अख्ख्या प्लॉटमध्ये साधारणतः हे 10-15 मारलेले हत. अजून ह्यो खालचो भाग दिसता, त्याच्यात पण 15 एक खडदे अजून मारूचे असत. आणि इकडच्या भागामध्ये जर तरव वगैरे उरलो तर आम्ही लावतो. आणि हे आमचा ना खूप जुना जास्वंदीचा झाड असा, पहिला खूप होता. त्यानंतर आम्ही घर जेव्हा बांधलं त्यावेळी तर तोडलं, तरी पण अजूनही चतुर्थीत, गुढीपाडवो किंवा कुठलेही सणवार असू दे, एवढी फुलता की काय विचारू नको. आणि ह्या असा माझा घर.
अरे आज बागेत गेलेलो, त्यानंतर आम्ही आता त्यांका हे बांधलेले आहे. मस्कराक बोलूया. आमच्यावर एक माणूस हा हो, आमच्यावर एक माणूस हा नाही, भट हा भट.
त्यांना कवाल उचललं ना असं होतं का?
त्यांना जर कवाल उचलल्यान ना तर तुमका सांगतो, ह्या बघा, ह्या जर त्यांना असा कवाल धरल्यान ना तर तो साधारणतः असं असं आपणच हलतलो. हा अहो, काय व्हायब्रेटर कमी पडत त्याच्या पुढे.
असं अनुवंशिक प्रॉब्लेम आहे ना, त्याला मी त्याच्या आजाक बघलो सर, मी मुद्दाम निरीक्षण केलं, अजिबात काय नाही मरे, काय नाही.
हलत नाही ना आजो? काय हो सांगता तो?
82 वर्षाचो आजो आहे तो.
फक्त व्हिडिओ चालू आहे म्हणून आम्ही त्याचं नाव सांगू शकत नाही. <laughs> हा होय, त्यांना जर बघल्यान ना तर तो पहिलं चेतना गाडी घालतो ना.
कोण कसे कमी पडले?
कोणी कमी पडले? ओ पप्पा नू, कोणे होत काय?
कोण होत काय खाली?
कोणे एक सुद्धा नाही. ए वर सुमित, तुझ्याच हलक्या पावलान जा, नाही तर माझ्याकडनं फुटतलीच.
हो, दोन
या केलं.
लावलं ना?
हो लावलं. आता जरा ओलसर झाली ना, त्यामुळे जरा पटकन फुटतली.
खालतो का खालतोय बघ बघूया आता. ते खाली घेऊन गावती रे.
ए चोरा,
अवकाशी.
ते पांडव मेला मुंबई गेलो ते ओळखत नाही.
पांडव येऊन गेलो आता मध्ये.
कधी इल्लो?
एका दिवसासाठी गेलो, झाले 5 दिवस झाले.
तो बघ काका राडेचा झाला काकांका दाखव.
पावशीला काय हो?
मासा धरले. काय आला? माहित आहे, माहित आहे. त्याका मग करू काय आता ते मऊ झाले.
काय बिझनेस झाला असतील भारी येऊन टाकला हिरवा. किती मग गाड आली तुम्ही कसं मग आमका नाही ना धरून का?
हा
आमका धरून नाही ना.
बुजवलं असतं मग वाईट जोर काही असं काय नाही.
अरे बाय.